डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर, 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 अरे साहेब, बाबासाहेब, जब तक.
राज्यातील परभणी जिल्ह्यात झालेल्या संविधान विटंबना प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण, त्याचबरोबर अमित शहा यांनी आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी NASHIK च्या शालिमार परिसरात असलेल्या आंबेडकरांच्या पुतळ्यावरून निषेध मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चात शेकडो भीमसैनिक सामील झाले असून परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या विटंबना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध देखील यावेळी करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचे फोटो हातात घेऊन मोर्चामध्ये अनेक भीमसैनिक सामील झाले आहेत. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही अशा प्रकारचे मोर्चे काढत राहू, असे निदर्शने करत राहू, अशा प्रकारचा इशारा या मोर्चेकरांनी दिला आहे.
महाराष्ट्रातल्या परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची जी तोडफोड झाली, ज्या नराधमाने तोडफोड केली, त्याच्या निषेधार्थ व त्या आंदोलनातील आमचा शहीद भीमसैनिक सोमनाथ पवार याच्या मृत्यूची चौकशी व्हावी या सर्व गोष्टीची मागणी करण्यासाठी, तसेच संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जी गरळ ओकली त्याचा निषेध करण्यासाठी आज NASHIK मधील सर्व फुले आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरलेली आहेत. आम्ही संविधानवादी या हेडखाली ते एकत्र येऊन आज हा सर्व निदर्शने मार्च मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे.
आंबेडकर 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 हे फॅशन नाही, आंबेडकर हे ब्रँड is brand आहे. आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास तो म्हणजे आंबेडकर, जो घेतो तो श्वास तो आंबेडकर, माणसाला माणसात आणलं तो आंबेडकर. संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे सर्वांना, ना कोणी छोटा ना कोणी मोठा, सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये ते म्हणजे आंबेडकर. परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी, शहीद सूर्यवंशी एक भीमसैनिक याला अमानुष पद्धतीने पोलिसांनी मारझोड करून त्याचा मृत्यू पडलेला आहे. त्या शहीदाला तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने त्याच पोलीस जे होते त्या पीसीमध्ये त्यांना जे मारझोड केली सूर्यवंशीला, त्याला न्याय मिळाला. न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारीला.
महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ NASHIK शहरातील सर्व बहुजन समाज, दलित समाज सगळे एकवटून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर मोठा धरण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि याद्वारे या सरकारला, या महाराष्ट्र सरकारला खऱ्या अर्थानं जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहे. या ठिकाणी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली त्या हत्येला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही हे सर्व दलित बांधव एकत्र आलो.
त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला सरकारने 1 कोटी रुपये आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी देखील या मोर्चेकऱ्यांकडून करण्यात आली आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.